सरबतच पाहिजे. असू दे कशाला,
नाही नाही.
आणि त्याच्यासाठी महत्वाचा या कार्यपूर्ततेत महत्वाची व्यक्ती समाविष्ट आहे.
आम्ही आमच्या नावावर तुमचं काही नाही.
कोण निश्चित पाहिजे.
पाहिजे या जे काही बोलायचं असेल, ठरवायचं असेल यांच्याबरोबर ठरवा.
यांच्याशी वेतन किती घेणार?
होय,
काय सांगताय ते?
ही भाषा तुम्हाला कळणार नाही, यांनाच कळते.
नाही कळत सुद्धा नाही. काय सांगताय?
हा, ते एवढं एवढं सामान देतात ना त्याचा नाही.
हा, काळजी सुद्धा करू नका.
हा, आणि दक्षिणा अगोदरच्या दक्षिणाने आमचं काही चालणार नाही.
हा, मग
काय आता आमचा परिवार वाढलेला आहे, भरपूर अशा दक्षिणा द्या.
हा हा, निश्चित दिली जाईल.
हा, दिली जाईल नको द्या.
अगोदर कार्य तरी पूर्ण करा.
कार्यासाठी लागणार सामग्री.
सामुग्रीची चिंता करू नका.
हा, आणि
कार्य इथं करायचं नाहीये, कार्य जनतेच्या सीमेवर करायचंय.
सीमेवर गेले मग चला लवकर.
त्याची जाणीव करून देण्यासाठी.
नाही! वारे सख्या हनुमंता, वारे बिभीषणा, आम्हाला संपविण्यासाठी आमचं श्राद्ध घालू पाहता, मग पहा या सभे या प्रेतराज काय करतोय.
येत नाही. कोण आहेस तू? कोण आहेस तू?
ए सख्या हनुमंता, अरे मी कोण?
आवाज ओळखीचा वाटतो.
हा प्रेतराज. होय,
आणि या रूपात
आमचं श्राद्ध घालू पाहता हे बंद करा. आणि जर का बंद झालं नसेल तर हे ब्राह्मणांनो, तुम्हाला शिल्लक ठेवणार नाही.
वगैरे काय नको, आम्हाला हे कार्य करायचं नाही, आम्ही काही राहणार नाही.
कशासाठी
हा, आता तो एवढा मोठा आला होता आणि तेवढे मोठे येतील. त्यांनी सांगितलं तुम्हाला शिल्लक ठेवणार नाही, आम्हाला आमचे प्राण प्रिय आहे, आम्ही चाललो, तुमचं काय ते तुम्ही बघा.
थांबा, घाबरण्याची गरज नाही.
काय हो, घाबरण्याची गरज नाही.
ती जबाबदारी माझी नाही, तुमच्या प्राणांची जबाबदारी माझी.
आम्ही हा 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 प्राणाची जबाबदारी आमचं तुटलं की गेलं.
अंतरी संकोच ठेवू नका. चला
चला काय करणार आहोत आणि मेलो सारखं.
सोडणार
संकट कसं काय?
कोण तुम्ही?
वास्तविक
आता तुम्ही हर्षभरीत व्हायला हवं, हर्षभरीत व्हायला हवं तुम्ही.
कशासाठी?
काय तुमच्या आत्म्याला शांती भेटा. याचं काय होतंय?
ओ देवाची, काहीतरी बोलता हा.
हो, मृतात्म्याची तीन इच्छा असते, मोक्ष मिळावा.
हा, जोपर्यंत आमचा सुधारणा आम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्हाला मोक्ष नकोय.
मोक्ष नकोय आम्हाला.
नको एवढं.
जोपर्यंत प्रतिशोध पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्हाला मोक्ष मिळत
ते कसं शक्य आहे? कारण सगळा हनुमंत तुमच्या शोधार्थ फिरतोय.
कोण?
काय करणार तुम्ही?
त्याच्या हाती लागणं
काय करणार? म्हणजे सगळ्या हनुमंताला तुम्ही जर का सापडला काय करणार तुम्ही?
देवर्षी.
प्रत्येक गोष्टीवर माझ्याजवळ मार्ग असतात.
हो ना, मग लवकर सांगा.
हा, जेवढे प्रश्न आहेत तेवढी उत्तरं आहेत. मग त्याप्रमाणे या गोष्टीवर सुद्धा मार्ग आहे माझ्याजवळ.
असा कोणता?
स्वतः हनुमंताने किती तुम्हाला कुंभकर्णाच्या कवटीत चला.
कुठं? पण ती कुठं आहे?
नारायण अगदी पहा, हेच तर म्हणतात, याला योगायोग म्हणतात.
म्हणजे देवर्षी.
जय श्रीराम. भक्त राजांनी ज्याप्रमाणे कुठे माहिती बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
हो, येणार, येणार, थोडा वेळ.
असेल त्याच्यावेळी लंका दहन झालं, त्यावेळी या पुच्छाच्या जीवावर लंका दहन केलं. मग आता याच पुच्छानं त्या कावटीला घेऊन जातोय.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, जय बोला हनुमान.
ए, पुढे या.
नाही येणार, नाही येणार. आता बघ,
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी.
आता हे अति होतंय, हे आता ते होतंय, हे आता बाहेर येत नाहीये.
आहे कुठं?
आता एक गावठी येतोय, जरा थांबा.
हा प्रकार तरी
जय श्रीराम, जय श्रीराम, जय
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. माझ्या नायकारी खलनायकारी, माझ्या नायकारे खलनायकारे, पुन्हा येईल शब्द तयाचे आज काही कळले, पुन्हा येईल शब्द तयाचे, पुन्हा येईल, पुन्हा येईल शब्द तयाचे आज कान कळले. माझ्या नायका रे खलनायका रे, आहा विनोदाचा खलनायक तू जगताला दाविला, माफी गलिकन नावाचा झेंडा तुझा फिरविला, कलेश्वराची गर्दी सेवा देवा घरी गेला, मिटून का देव आमचा आमच्या वरील आला, येना छाती दादा येना छाती दादा, येना छाती दादा येना छाती दादा, माझ्या नायका रे खलनायका.
जय श्रीराम.
ओम नमः शिवाय,
जय श्रीराम. हे काळ भैरवा, केवळ तुझ्या अंगातील तमगुण जागृत केलास, समाज अग्नी निर्माण झाला. मग आता पहा हनुमंत काय करतोय. तुझ्या पृष्ठभागी आहे ती दिशा केवळ आग्नेय दिशा. त्या आग्नेय दिशेला जाऊन आग्नेय हनुमान.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी. गळ्यामध्ये शोभे रुद्राक्षमाळा, कंठी शोभे सर्पभूषणा, अंगी भस्म शोभे छान हो, अंगी भस्म शोभे छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. गळ्यामध्ये शोभे रुद्राक्षमाळा, कंठी शोभे सर्पभूषणा, आवडते बेलाचे पान पान पान, आवडते बेलाचे पान. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
हर हर महादेव.
कल्याण वस्तू, शुभम भवतु मंगलम मन्मना भवतु.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
माझा आशीर्वाद, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. पण
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी शंभो शंभो शिव महादेवा, शंभो शंभो शिव महादेवा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं
हे घे. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे, चिंता नसावी.
आणि आले संकट या तुझ्या खटामुळे दूर होईल, एवढा एवढा तुझा अभिमान मोठा.
हा हा हा. नाट्यरसिको कुमारी.
महादेवा, शंभो शंभो शिवा. दैवत देव श्री कलेश्वर नेहरू गावती आराध्य दैवत देव श्री कलेश्वर. नेहरू गावी रक्त जन्मले बाबी कलिंगण, नेहरू गावी रक्त जन्मले बाबी कलिंगण. आहा, या गावाला रत्न लाभले भाविका रूपात, या गावाला रत्न लाभले भाविका रूपात. सदैव राहो कलेश्वराचा कृपा वरदात, सदैव राहो कलेश्वराचा कृपा वरदात. चंद्रवारू दानती हो बाई कलिंगण, चंद्रवारू दानती हो बाबा कलिंगण. गावी रक्त जन्मले बाबी कलिंगण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आ
केवळ ज्याप्रमाणे काळ भैरवानं कथित केलं त्याप्रमाणे या कर्मनाशिनी नदीपर्यंत माझं येणं झालंय. अर्थात जर काय आम्ही नदीत उतरलो तर माझ्या कर्माचा नाश होईल. त्याला भक्ती ही रसातळाला जाईल आणि याच्यासाठी असंच करावं. या कर्मनाशिनी नदीचं पाणी पिऊन ती कोरडी पडावी.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण.
जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
ब्रह्मदेवाचं शिर अर्थात ते शिर घेऊन जाणं गरजेचं आहे. आता काय ब्रह्मदेवाचं शिर. ओम ब्रह्मणे.
सदा वसंतं हृदयारविन्दे.
राम राम राम.